मी दोष देत नाही, प्रशासनाने न्याय दिलेला आहे, परंतु ह्याच्या न्यायामध्ये जरा विरोधक त्रुटी काढतात. ती त्रुटी प्रशासनानं काढून माझा योग्य ते रस्ता मोकळा होऊन मला न्याय मिळावा आणि मी आजपर्यंत जी भुगता लागलोय त्या भुगतानाचं मला परेशानी त्या प्रशासनाने घालवून टाकावी.
हां, म्हणजे या पाठीमाग काय राजकीय दबाव वगैरे आहे का काय?
आणि राजकीय दबाव म्हणजे काय आहे, राजकारणातलेच आहेत का, थोडा पैसेवाले आहेत म्हणताना जरा धमकी देऊन आम्हाला धमकी द्यायची आणि तीच आम्हालाच म्हणते ती तुम्हीच करताय आम्हाला, असं बोलते.
हां, मी तुमच्यावर उलटा आरोप करते.
आरोप करते
हां हां हां
आणि ह्या आरोपापोटी आम्ही तेच करतात आणि आम्हाला आरोप देतात, तेच करतोय, असं चाललेलं आहे.
हां हां, बर बर. आता ह्यो रस्ता जर तुम्हाला न्याय मागणीनुसार मिळाला पाहिजे, खरं तर तहसील हाय त्याप्रमाणे मिळायला पाहिजे,
हा, मागणीनुसार मिळाला पाहिजे, जो माझ्या कागदात आहे अर्जदार म्हणजे अर्जानुसार माझा रस्ता मिळाला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
हा, तहसीलदारानं चुकीचं दिलेलंच नाही मी म्हणतो.
तस बर.
तहसीलदारानं योग्य न्याय दिला आहे, परंतु तहसीलदारांना त्यात त्रुटी काढतात विरोधक, त्या त्रुटीचा महत्त्व हे केलं पाहिजे, त्यांनी निवारण केलं पाहिजे प्रशासनानं, आणि मला न्याय मिळाला पाहिजे.
हां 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 हां, बर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. मी आता न्याय नाही मिळाला तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल अमर उपोषण करणार शेवट, हेच माझा शेवटपर्यंत हद्द राहणार आहे.
ओके
आणि जोपर्यंत माझा मुर्मीकरण या रस्ता होत नाही तोपर्यंत उठत नाही मी कधी.
Okay okay.
आणि ह्यातून मला नाही न्याय मिळाला तर पुढचा पाऊल उचलायला मी वरच्या पावरीत जाणारा माणूस आहे. आता इथंच थांबणार नाही मी. कारण म्हणजे एक थोडीशी लालसापोटी ही करायला लागली आत्ताच नाही, ही ह्याच्या मागही ह्याची लालसा तुटले, ह्या लालसापणामुळे आम्हाला परेशान व्हायला लागल्या. त्यांनी करायचं काय, नुसती फुणगी टाकायची, जाळात आग टाकायची, आणि मी काय बोललो की म्हणायचं हेनच करतोय, हेच आम्हाला शिव्या देतोय, असं त्यांनी जगभर करतात.
किंवा हम्म हं हं हं. किंवा तुमची प्रगती बघवत नाही असा काय प्रकार आहे?
आता त्यांना माहिती आहे काय प्रगतीवाले करणारे, ती करणारे त्यांना माहीत त्यांच्या पोटात काय दुखतंय ते.
काय क्लिअर
ध्यान द्यावं माझ्या परिवाराकडे, पाणी करावी. तिने येऊन गेलेत, पण ती विरोधक त्यांच्या त्रुटी काढतात, ज्याचा काही आतापर्यंत कुणाचं त्यांना नोटीस नाही, त्या गटाचं नाव बी मी त्या अर्जात घातलं नाही आणि त्यांच्याकडे बोट करतात. दर त्यांचा 250 फूट रस्ता आत्ता जवळजवळ त्यांच्या हद्दीतून आहे आणि त्यांच्यातच आणि बागातनं चालू बागातनं रस्ता धावतात, म्हणजे किती अन्याय आहे त्यांच्यावर बी.
मग ज्यांना तुम्ही प्रतिवादी केले नाही त्यांचं नाव घेऊन ते निकाल.
त्यांच्या राणा शेतातून रस्ता धावते.
आता त्यांचं शेत, आता त्यांचा ऑलरेडी रस्ता त्यांच्या शेतातून आलेला आहे 250 फूट, यांचं 60 फूट देता येईना ह्यातनी. 60 फूट जबकी आमच्या पूर्वजांनी सोडलेलंच आहे. म्हणजे समाजाची म्हणजे विहीर आहे होती एकत्रीकरणाची, त्या विहिरीवर रस्ता सोडलेला पूर्वीपासून होता आणि तो जवळजवळ 200 वर्षापूर्वीच आहे तो रस्ता.
अगदी.
आणि त्याचा
तिथं स्मशानभूमी पण नव्हती.
हां, मशानभूमी बी साधारण होती, परत त्यांच्या वडिलांनी दिली बी आणि आणखीन जागा देऊन करा म्हटले, परंतु झाल्यानंतर 20-25 पुरले, त्या दफन केले, तरी म्हणतात आता इथं काही नाही तुमचं, इथनं जायचं इथनं, आता इथं काय दफन करायचं नाही. आता तसं अर्जामध्ये आहेच की त्यांच्या म्हणण्यामध्ये आहे आता.